नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे आहेत मऊ आणि लुसलुसीत उकडीचे मोदक. आपल्याला जरी पीठ पीठ नसेल तांदळाचं तर आपल्याला हे झटपट कसे बनवायचे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एकदम मऊ आणि लुसलुसीत आहेत हे मोदक, अगदी थंडही झाले तरी ते तसेच राहणार, कडक होणार नाहीत. इथे मी घेतलेला आहे नारळ, ते आपल्याला त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. फोडून घेतले की ते साल काढून आपल्याचे बारीक बारीक तुकडे करून ठेवायचे आहेत आणि ते बारीक बतईनं करा किंवा खिसणीनं खिसून घेतले तरीही चालते, पण मी इथं बारीक काप करून घेतलेला आहेत म्हणजे लवकर बारीक होतंय, खूप वेळ लागत नाही. मी याच्यासाठी एक एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ पुरेसा आहे एवढ्यासाठी. ही खूप कमी वेळेत आणि हे सारण एका आपण आठ दिवस तरी इथं ठेवू शकता, हे खराब होत नाही सारण. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा तरीही चालतं. हे परत तुम्ही उकडीच्या मोदकला चा आपण वापरू शकता, तळणीच्या मोदकला वापरू शकता, आपल्याला पाहिजे त्याला. आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर सारण करतात, पण मग इथं खोबऱ्याच्या सारणाची टेस्ट खरंच खूप छान असते आणि हेल्दी पण असते. आणि तो गूळ वापरला त्याच्यामुळे अगदी हेल्दी आणि चविष्ट हे मोदक तयार होतात. इथं मी दोन वा दोन चमचे तूप घेतलेला आहे. अगदी एका चमच्यामध्ये अगदी चविष्ट हे सारण तयार होते. मग आपल्याला मिक्स करत घ्यायचं, आपल्याला इथं नारळाचं मॉइश्चर निघून जायचं. थोडा वेळ परतवून घेतलं ना लगेच आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून घ्यायचा आहे इथे. गुळाचे थोडंसं बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे काय होतं खडे लवकर वितळतात, वेळ लागत नाही. नसता काय होतं खडे तसेच राहतात त्याच्यामध्ये. बारीक हे करून घेतलं ना मग खडे वितळतात लवकर. आणि इथं मी विलायचीची पूड टाकलेली आहे, ते तीन ते चार विलायची घेतलेले आहेत आणि याचे बारीक वाटून घेतलेले आहेत. परत मिक्स करायचं आहे. विलायचीमुळे खूप छान फ्लेवर येतो मोदकला आणि खूप टेस्टी पण लागते. बघा परतत राहायचं याला. गूळ वितळलं कसं म्हटलं की लगेच ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत तिथे. काजू बदाम आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. पण आणि खूप पण आपल्याला सारण कडक करायचं नाही. गुळाला जर जास्त वेळ ठेवलं ना मग चाचणी आल्यासारखं होतं आणि सारण खूप कडक होतं, तर कमी करायचं आहे. तर मी इथे घेतलेले आहेत बघा, हे तांदूळ घेतलेले आहेत. हे हे तांदूळ घ्यायचे आहेत, मी भिजू घालून ठेवले होते. एक वाटी तांदूळ घेऊन हे भिजू घालून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, इथं कमी वेळेमध्ये हे आपलं पीठ चांगलं तयार होतं आहे आणि आपल्याकडे पीठ जरी नसलं तर याची पूर्वतयारी नसली आणि इथं एक वाट एक ते दोन चमचे इथं मी शाबू टाकलेला आहे. शाबूमुळे काय होतं, एक तर पांढरा शुभ्रपणा पण येतो आणि चिकटपणा पण चांगला येतो. आपली जे पा हे आहे ना मोदकाची लाटी आपण ज्यावेळेस लाटतो ना अजिबात चिरा पडत नाहीत, भेगा पडत नाही. एकदम असं पातळ स्ट्रक्चर करायचं याचं. बघा एकदम असं आपण इडलीपेक्षा पण बारीक करायचं, खूप छान होतात त्याचे मोदक.
आणि हे झटपट तांदूळ जरी नसले तर तुम्ही अगदी दोन ते तीन तासात ह्या मोदकाची तयारी करू शकतात. मला पण असंच अचानक ऑर्डर आली होती अकरा मोदकाची, तर मग म्हणलं काय, आणि आता पीठ तर नव्हतं करायचं काय, मग मी ते तांदूळ भिजू घातले. दोन ते तीनच तास आपल्याला तांदूळ भिजू घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये दोन शाबू टाकायचे आहे आपल्याला. बघा हे दोन चमचे तूप टाकून आपल्याला हे मिश्रण याच्यात टाकून घ्यायचं आहे तांदळाचं वाटून घेतलेलं, आणि मिक्स करत राहायचं. नेहमी हात म्हणजे थांबवायचा नाही आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, ह्याच्या गाठी तयार होतात आणि गोट्या हे लगेच आटून येतो. याचे तांदळाचं पीठ आहे तर लगेच बघा तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, रॅशनचा वापरा किंवा कोलम वापरा, इंद्रायणी वापरायचा म्हणजे काय होतं त्याचा फ्लेवर छान येतो त्या इंद्रायणी तांदळाचा. मिक्स करत जायचं, अजिबात थांबायचं नाही आहे. बघा एका लगेच आपल्याला याचं काय होतं खाली लागलं की लगेच मग काय ते खूप गाठी तयार होतात, मग त्याला फोडायला वेळ लागतो. थोडा वेळ जर हात नाही थांबवला आणि व्यवस्थित जर हलवत राहिलं ना मग काय होतं गाठी तयार होत नाहीत आणि लगेच याचा एक जीव होतो यायला व्हायला लागतं. इथं नॉनस्टिकची कढई वापरायची, नाही तर काय होतं थोडंसं स्टीलची किंवा आपण ॲल्युमिनियमची वापरलं त्याला चिटकतं, नॉनस्टिकला चिटकत नाही, म्हणून इथे मी इथं नॉनस्टिकची वापरली आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ बघायला लगेच आपल्याला हे छान ह्याचा गोळा तयार होतो, जर हलवत राहायचं सारखं गोळा तयार झालेला आहे. इथे त्याला एकजीव करून घ्यायचं. वाफ येण्यासाठी वाटलंच तर याच्यावर तुम्ही थोडंसं झाकून पण दहा ते पंधरा मिनटं ठेवू शकता. अतिशय पांढरा शुभ्र कलर येतो याचा. आणि इथे दूध टाकायचं आहे आपल्याला कधीही पण, एक एका तांदळाच्या वाटीला एक वाटी दूध पण लागतं आणि थोडंसं आपण थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. आणि ह्याला आपल्याला व्यवस्थित एकजीव करत राहायचं आहे, म्हणजे पीठ तेव जेवढं छान तुम्ही मळताना तेवढे छान मोदक तुमचे तयार होतात अगदी कमी वेळेत आणि असे झटपट होतात.
Under the boughs where shadows play,
जर तुमच्याकडे बी पीठ नसेल तर तुम्ही काय करतात बघा, हो का हे छान असं बघा एकजीव झालेलं आहे, हाताला अजिबात चिटकत नाही आहे आणि हे उलत पण नाही.
the wind hums songs at the break of day,
मग अजून थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि छान मऊ करून ठेवायचं आहे.
whispering pines, secrets untold,
अगदी लोण्यासारखं मऊ मऊ होतं.
carrying tales only the forest holds.
थोडंसं हाताला तेल लावायचं आणि हो का बघा अशी पारी करून घ्यायची याची. आपण डाय तुम्ही कसं करंजीला जसं लाटलं ना तसं जरी लाटलं थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे काय होतं चिटकते पाते, नाही तर का चिटकत नाही एकमेकांना.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
तर बघा असं थोडंसं जाड ठेवायचं आहे इथे आणि हलक्या हाताने हलकून घ्यायचं, हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
अगदी कमी वेळेत असे छान मोदक तयार होतात. पूर्व जरी तयारी नसली ना, आपण जर म्हणलं मोदक तर करायचेत ना तर अगदी तीन ते चार तासात आपले एकदम छान आणि चविष्ट मऊ लुसलुसीत आणि पांढरे शुभ्र, कापसापेक्षा पण पांढरे शुभ्र हे काही modak होत तयार होतात.
Oh, whispering pines, sing me your tune,
हे दोन हाताने आपल्याला याला चिमटे घ्यायचे, दोन बोटाच्या एका बोटाने जवळजवळ याला चिमटे घेत जायचे, म्हणजे काय होतं त्याच्या छान अशा कळ्या पडतात.
caught in the rhythm of stars and
तुम्हाला जर साचा जर असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता, साचा नसेल तर मग हातानेच पाडायचे ह्याच्या कळ्या.
teach me the language of rustling
खूप छान होतात आणि दिसायला खूप सुंदर दिसतात हे.
stories that linger
थोडेसे लहान घेतले आणि पारी म्हणजे जास्त पातळ पण नको आहे आणि खूप जाड पण नको आहे, नाहीतर काय होतं मग खूप जर आपली पातळ झाली ना आतमध्ये खाली आपण उकडायला ठेवलं ना ते वरच्यावरी भाग निघून जातो, त्याच्यामुळे थोडीशी जाड ठेवायची आहे. बघा आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. हे याचं मिश्रण थोडंसं जास्तच लागतं आणि खूप छान आणि गोड जास्त नाही नसतं, त्याच्यामुळं का थोडं जास्त टाकायचं म्हणजे छान टेस्ट येते. आपल्याला दोन दोन मोदकाच्या क-, पाकळ्या हे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि बघा हे मोदक असे तयार करायचे आहेत आपल्याला. हे दोन दोन पाकळ्या एकमेकांना जोडून घेतल्या ना म्हणजे लवकर तयार होते आणि हळूहळू याला जवळ करीत जायचं, एकमेकांना जोडीत जायचं, म्हणजे हा आपला मोदक तयार होतो. अगदी खूप छान आणि हा सुबक मो-, मोदक आहे, एकदम छान पांढरा शुभ्र आणि खूप कळ्यांचा हा मोदक हाताने तयार करता येतो आपल्याला. अगदी वेळ लागत नाही, कमी वेळेमध्ये ही झटपट रेसिपी आहे. तुमच्याकडे जरी तांदळाचं पीठ नसले तर तुम्ही रव्याचे पण मोदक करू शकता किंवा थोडा वेळ भिजू घालून करायचा. आणि शाबू टाकायला अजिबात विसरायचं नाही. शाबूमुळे काय होतं, याला कलर एक तर कलर पण छान येतो आणि याला चिकटपणा चांगला येतो. बघा हो कशा पाळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला सावकाशपणे. दोन बोटां जवळजवळ केल्या ना म्हणजे तेवढ्या छान कळ्या पडतात मोदकाला आणि दिसायला छान दिसतात. हातानं पण अगदी बाहेरची आणि टेस्ट पण घरी खूप छान लागते. मी नेहमीच दरवर्षी हे मोदक बनवते. बघा आपल्या याच्यात सारण भरून घ्यायचं आहे आणि हे मोदक तयार करायचे तसेच. सारण भरून घ्यायचं आहे ह्याच्यात, थोडा हाताने मोकळं करायचं म्हणजे सारण का बघा दोन दोन बोटाने व्यवस्थित त्याच्या पाक करून घ्यायचे आहेत. बघा खूप छान हे असा आपला मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत आणि छान पाकळ्या पडून घ्यायच्या आहे याच्या. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि आपल्याला हे स्टीम करण्यासाठी एक पातेलं घेऊन त्याच्यात ठेवून द्यायचे. इथं स्टीमर आहे, तुम्ही इडलीचा आणि याच्या खाली याच्या खाली माहिती आहे का केळीचं पान असेल तर ते टाकू शकता किंवा कॉटनचा रुमाल किंवा कपडा कोणताही टाकून आपल्याला हे स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. मोदक आता हे स्टीम करण्यासाठी ठेवलेत आपण. इथं मला आता लगेच हे मोदक झाले ना, मला लगेच आता एक याचे बनवाय तळणीचे मोदक बनवायचे आहे. इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, ज थोडंसं डाळ बेसन पीठ आणि गरम मोहन, तुपाचं गरम मोहन आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. ह्याचा घट्ट असा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
खूप घट्ट करायचे. उकडीचे जरी मोदक केले ना तर आमच्या इकडे याची परंपराच आहे. हे हे सुरुवातीपासून आमची आई बनवते, तर आम्हाला हे बनवावेच लागतात. नियम आमच्याकडे याचाच आहे. तांदळाचे तळणीचे मोदक हे आपल्याला गव्हाचे तळणीचे मोदक बनवायचे आहेत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैद्यामुळं सॉरी बेसन पिठामुळं काय होतं, त्याला असा कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येतो, जास्त कडक होत नाहीत किंवा वातड होत नाही. आपल्याला काय करायचं, पातळ ही अशी एक पोळी लाटून घ्यायची आहे.
Sung to the
पातळ पोळी लाटून घेतली ना,
oh, whispering pine,
तुम्ही जेवढी पातळ लाटाल ना म्हणजे तेवढा निब्बरपणा राहत नाही. आणि हे मोदक पण मला करावेच लागतात आमच्या इकडे, नियमच आहे. आपल्याला एका बघा टोपणाने वगैरे झाकणाने याच्या काय करायच्या, गोल गोल पात्या पाडून घ्यायच्या, म्हणजे वेळ लागत नाही. कमी वेळेमध्ये हे झटपट असं हे होऊन जातं. आपण एकदा जर सारण बनलं की हे तळणीच्या मोदकाला पण तेच वापरायचं आणि उकडीच्या मोदकाला अतिशय चविष्ट हे सारण लागतंय आणि एकदम कमी वेळेत आणि मस्त होतंय. बघा आपली हे याला तर खूप वेळ लागत नाही, लगेच जुटून जातं. पण उकडीच्या मोदकाला थोडा वेळ लागतं, म्हणून मी अगोदर उकडीचे मोदक करून घेतले आणि लगेच तळणीचे मोदक. आमच्याकडे करंजी, लाडू आणि हे हे तळणीचे मोदक असतात आणि उकडीचे आपल्याला आवडतात म्हणून केले, असं नियम नाही आहे काही त्याचा, पण हे तर करावंच लागतं. करंजी, लाडू, चक्र आणि मोदक तेलच्या पण असतात आमच्या. हे तळून घ्यायचं, गॅसवर गरम करण्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे. हे तळून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा म्हणजे छान तळतेत, आतपर्यंत तळतेत, नाहीतर काय होतं वरतून लगेच करपतात गॅस फुल ठेवला ना काय होतं माहिती आहे का, वरतून लगेच करपल्या जातात आणि आतून कच्चे राहतात मोदक.
हे मोदक.
तर मग ह्याच्यामुळे काय कमी गॅस करायचा आणि छान सावकाश तळून घ्यायचे. अगदी कमी वेळेत आपले हे तळणीचे मोदक आणि उकडीचेही मोदक तयार झालेले आहेत. आणि उकडीचे मोदक का पहा एकदम अगदी मऊ आणि हे लुसलुसीत मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हे दोन्ही रेसिपी आवडले जर असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ही रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.